नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Akshada Vlogsमध्ये. आणि संध्याकाळचे वाजले आहेत आता 6 आणि
चलो जी पहुंच गए हैं मेन रास्ते पे। बस अब इस घने से जंगल के बीच से ये रास्ता आगे की तरफ जा रहा है भाई, यहाँ से आगे।
आज आहे रविवार. तर काय नाही, सकाळपासून आपला जसं नेहमीचा रविवार असतो तसाच गेला आजचा दिवसही.
अब जंगल में आगे डर भी लग सकता है, तो इसलिए यहाँ से डर
आणि कीर्ती जॉबला गेले, तिला लास्ट मंथ आला की तिला मग बघा कसं मस्ती करतोय, आ आईशी भांडतोय, बघा काय बोलतोय.
वाला रहेंगे ना सबसे आगे
कोणी केलं मग? कोणी केलं? असं केलं तू? असं नाही करायचं सांगितलं ना तुला मी.
करू नको म्हटलं तरी जास्त करतो. 2 संडे सुट्टी असते आणि 2 संडे तिला वर्क करावं लागतं.
तो अपने पास ऐसी चीजें होनी चाहिए जिससे हम जब कोई ऐसा जानवर आ जाए सामने तो उससे अपना बचाव कर सकें।
तर कीर्तीही नव्हती घरी, तर आज काय नाही आपलं असंच सकाळपासून चाललंय. आणि अक्षदाने छान आज हळदीचं लेपन केलं होतं आणि रांगोळी काढत होती.
पी लेते हैं क्योंकि कोई भरोसा नहीं कि आगे हमें पानी कहाँ मिलता है।
आणि बघा काय ध्रुवनी करामती करून ठेवली.
छे! तुला मी काय बोलली? पुसू नको ना, पुसू नको ना.
ते फसते का ग?
ए! पुसू नको बोली ना.
चलो भाई अच्छी बात है, आज तो जगह जगह पे ऐसी।
मग काय केलं तू? कोणी केलं?
या अशी ध्रुवची करामती असते.
तुला मी काय बोलली? पुसू नको ना हे. कोणी केलं?
तर आज आहे अमावस्या आणि
काय बोलली तुला मी?
एक मिनिट हा.
हा?
हो,
छी, हात नको लावू. मॅ
आज अमावस्या आहे आणि मोहिनी अमावस्या आहे.
चल घरात, चल. चल घरात, चल. चल चल घरात.
सो काय
तुला फटके लावीन मी. तुला काय बोलली?
तर आज नॉनव्हेज वगैरे काही घरात बनवलेलं नाही आहे.
पाय देऊ नको ना, हात नको लावू. काय केलं मग?
आणि आज अमावस्या होती, तर मोहिनी अमावस्या होती, तर मग म्हटलं आज देवाला काहीतरी मस्त गोड नैवेद्य करावा.
काय केलं? कोणी केलं? हा
आणि अक्षताने पण ह्या अशी मस्त रांगोळी काढत होती, दाराला लेपन लावलं होतं, केलं तिने आणि रांगोळी काढत होती. ध्रुवनी सगळी तिची रांगोळी खराब करून टाकली.
करशील परत? आता परत केलं
हां, अजिबात ध्रुव ऐकत नाही, अजिबातच ऐकत नाही तो, अजिबात. हां, करू नको म्हटलं तरी जास्त करतो, जास्त. बघितला आवाज, बघितला? ऐकत नाही अजिबात. दिवसभर इतकं वैताग आणतो ना, म्हणून कधी कधी ना शूट करायला पण कंटाळा येतो. असं वाटतं की ह्याच्या मागे पळायचं का ते कॅमेरा फोन पकडायचं, काय करायचं, शूट करायचं, काही कळतच नाही. आणि आपण काय बोललो ना की एवढं सगळं बोलून मोकळं होतं.
तुला असं फटके दिलं मी. म्हणजे बघा.
लाडू देते ना, तिळाचा लाडू देते, त्या डब्यात आहेत ना लाडू. आता आता नाही नाहीच काढते थांबदार. चल लवकर ध्रुव, ध्रुव चल ना. अरे चल, तुला लाडू देते. हा चल ये, मी खाते बघ, लाडू खाते बघ, ये हे बघ.
बघ <laughs> दुड्डू, हा फायनली दुड्डू आलाय. लाडूचं नाव काढला की आलाय लाडू खायला. लाडू नाही तुला धोडू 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 करते, थांब जरा. आता थोडंच अर्धा तासामध्ये पाणी येईल, अर्धा पाऊन एक तास आहे अजून फायनली पाणी यायला. तोपर्यंत बघू आता. तर मंडळी आताच कीर्तीचा कॉल आला होता, ती बोलत होती, तिचा आता ब्रेक झाला तर कॉलवर बोलत होती. तिचा व्हिडिओ कॉल आला जेव्हा मी शूट करत होते आणि तेव्हा चालतं तिचा कॉल, तर तिच्याशी बोललो आता आम्ही, थोडा टाइमपास केला. तर आता ती निघेलच ना थोड्या वेळामध्ये, 8-8:30 वाजेपर्यंत येईल घरी.
हा मम्मी.
आता चाललंय हळूहळू रांगोळी पुसायला धुड्डू आमचा.
तिथं बघता बघता त्याने तिथं पायाने हे केली, दोन्ही पायाने.
माहिती आहे, मी बघितलं.
लक्ष पण नाही.
पुसली पायाने. त्यांना रांगोळी पुसायला काय मजा येते माहीत नाही टॉनग्यांना. तर मंडळी आता वाजले 7:30. तर आता टीव्हीवर मस्त मी श्री गोविंद गोविंदा हे गाणं लावलेलं आहे, मंत्र लावलेला आहे आणि घरामध्ये मस्त धूप वगैरेही दाखवून झालंय आणि इतकं प्रसन्न वाटतंय संध्याकाळच्या वेळी असं धूप वगैरे दिवाबत्ती झाल्यावर इतकं छान आणि इतकी पॉझिटिव्ह एनर्जी येते ना घरामध्ये, इतकं छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं. तुमचा कसलाही मूड असू द्या अख्ख्या दिवसाचा, पण तेवढ्या वेळापुरतं तरी इतकं बरं आणि इतकं मन प्रसन्न आणि शांत वाटतं ना. एखादा मंत्र टीव्हीवर चालू आहे किंवा मोबाईलवर चालू आहे, लावला आहे देवाचा आणि घरामध्ये दिवाबत्ती केली. आणि आज खास आज अमावास्याही आहे, तर म्हणून असं धूप वगैरे दाखवलं घरामध्ये. आणि अदरवाईज पण दाखवते, अधूनमधून मी दाखवत राहते, तर छान वाटतं. छान उंबऱ्याला लेपनही केलं, रांगोळी काढली आणि देवासाठी आता काहीतरी गोड नैवेद्यही बनवला.
ध्रुव, पर्स पाया पड, पर्सला पाय लावलं, पाया पड, पाया पड.
चला आता थोडक्यात पाणी येईल. आणि सॉरी मंडळी, मी 7:30 म्हणले तर 7:30 नाही, घड्याळ 6:30 वाजलेले आहेत. माझं जरा कन्फ्युजन झालं, मला मगातपासून लक्ष की घड्याळात किती वाजलेत आणि एकदम असं बघितलं तर मला असं वाटलं की 7:30 वाजले, तर 6:30 नाही, सॉरी 6:30 वाजले. तरी मी म्हणते पाण्याचं अजून मी म्हणते पाणी आता 7:30 वाजलेत म्हणजे पाणी यायला पाहिजे. तर परत एकदा घड्याळाकडे लक्ष गेलं तर 6:30 वाजले. चला अजून आहे पूर्ण 1 तास आहे पाणी यायला, तोपर्यंत बघूया काहीतरी नैवेद्य वगैरे गोडाचं करून घेते. आणि आता अक्षदा चालली आहे बाहेर मार्केटला, तिला थोडं काही काम आहे, काहीतरी आणायचं आहे. तर ध्रुव आणि अक्षदा दोघं जाणार आहेत.
बाबा बाबा
आणि हे बघा, ह्याचं तर काही संपतच नाही. आणि या मॅडम दिवसभर मागे लागून लागून दमतात. जरा हाय तरी बोल ऑडियन्सला.
जरा बसून पण देत नाही. आ नुसतं इथे पळ, तिथे पळ, हे कर, ते कर, पसारा पसारा पसारा. हा, आता त्याची मामाची बुक घेऊन ठेवले. हा, आता तो आला मारेल की काय करेल तुला? हा, काय?
चला, ह्यांचं असं चालू राहणार आहे. आता सगळं किचनचं काम झालंय, पाणी आले, पण आज पाणी खूप स्लो आहे. टाकी अजून आमची भरलीच नाहीये, ती पण यायची बाकी आहे.
हाय कर. तसं नाही करायचं. हाय कर, हाय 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 सगळ्यांना ध्रुव हाय. हाय कर,
हाय बोल करतोयस का पाखरं उडवतोयस?
हाय कर, हाय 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 हाय.
अच्छा अच्छा कळून. हा,
माझं कोण काय करतो?
तेव्हा टाकी भरू दे रे परमेश्वरा. हे बघा मंडळी, इथे ही टाकी दिसते, अजून त्याच्यात पाणी चढलेलंच नाही, पूर्ण टाकी खाली, अर्धी पण झाली नाहीये.
ऐसे कोई होता है.
काय प्रॉब्लेम आहे? टाकी का भरत नाहीये?
पाणी नाही चढत वरती पाणी नाही चढत, वरती पाणी नाही चढत.
आ?
बुधू वागायला जा.
चला मंडळी, चला आता पाणी झालंय भरून, तर आता जेवणाची तयारी करायची आहे. तर आता घड्याळात वाजले आहेत 8:30 झालेत बरोबर, आणि आता स्वयंपाकाला तर सुरुवात करते. आणि कीर्ती पण तर अजून आली नाही आहे. आणि जेवणामध्ये आज साधंच बनवणार आहे, डाळ भात, बटाट्याची भाजी आणि थोडेसे पापड. आणि कीर्तीला येता येता भजी आणायला सांगितले, बटाट्याची भजी. तर असं जेवण असणार आहे. तर मी आता डाळ वगैरे लावते कुकरला, डाळ भाताचं कुकर आणि बटाट्याची भाजी. चला, आणि देवासाठी गोडाचं नैवेद्य पण करायचं आहे, तर ती अक्षदा करणार आहे. तोपर्यंत मी डाळ भाताचं कुकर वगैरे लावून घेते. तर आता डाळ भात बटाट्याची भाजीचा प्लॅन कॅन्सल झाला आहे. तर आता करायचं होतं सगळं जेवण, पण आता काय करणार, पाणीच इतकं कमी आहे आणि एवढं सगळं जेवण केलं तर मग परत भांड्याचा पसाराही तितकाच होणार. आताच कीर्ती घरी आली आणि तिला भजी आणायला सांगितली होती, भजी आणली. तर आज मस्त डाळ खिचडी आणि भजी असणार आहे, पण तिने एकदम कमी आणली. तर आता ही आम्ही खाऊन घेऊ. तिला आता चहा बनवून देते. अक्षदा गेली किचनमध्ये आणि आयसे हाय. आणि भजी आणि चहा आता मी थोडासा घे. मंडळी, खिचडी आणि वरण रेडी आहे. तर अक्षदांनी वरण वेगळं बनवलं आणि पुलाव बनवला. तर आता तो रेडी आहे. चला मी तुम्हाला दाखवते, छान झाला आहे. तर असा हा सिंपलचा पुलाव केलेला आहे. थोडेसे जे घरामध्ये जिन्नस होते त्याच्यामध्येच केलं, म्हणजे जास्त काही टाकलं नाही. थोडं मटर, गाजर आणि बटाटा एवढे 2-3 भाज्या टाकून हा पुलाव अक्षदाने रेडी केला आहे. आणि त्याचसोबत वरण आहे. कसं असतं ना मंडळी, ज्याला आपण सुरुवात म्हणतो ना, तर ही सुरुवात आहे. आणि आपल्या ऑडियन्सला अजून चांगलं एंटरटेनमेंट करावं, तुम्हाला ब्लॉग आवडेल अशा पद्धतीने घरगुती आपले रोजचे डेली ब्लॉग जसे असतात, फॅमिलीबरोबरचे एन्जॉयमेंट, मजा मस्ती जे काय असेल ते करायचं, दाखवायचं, करण्याचा प्रयत्न करते, सुरुवात आहे. ठीक आहे, काळजी घ्या, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, बाय.